समता रिक्षा चालक मालक संघटना हर्णै यांच्या वतीने नारळी पौर्णिमाचा सण हर्णै गावात मोठ्या थाटामाटात पार पडला. एकापेक्षा एक सुरेल पारंपरिक गीतांच्या ठोक्याच्या तालावर हर्णै गावातील रिक्षा चालक मालक यांनी हर्णै ST स्टँडपासून ते हर्णै जेटीपर्यंत मिरवणूक काढून सोमवारी नारळी पौर्णिमाच्या दिवशी समुद्राला शांत करण्यासाठी दर्या राजाला नारळ अर्पण केला. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील असलेले हे हर्णै गाव हे मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे. अनेक पर्यटक हर्णै या गावात मासे खरेदी करण्यासाठी ये जा करीत असतात. दरवर्षीप्रमाणे समता चालक मालक संघटना हर्णै यांच्या वतीने नारळी पौर्णिमाचा सण अशा प्रकारे मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. कार्यक्रम साजरा करताना संघटनेचे अध्यक्ष विश्वनाथ चौधरी, उपाध्यक्ष नियाज काझी, राजेश शेवडे, दिनेश मोहिते, समीर शेवडे, नफीस पावसकर, आसिफ अन्सारी, संदीप दयालकर, दीपक उपस्थित होते. पुढच्या वर्षी देखील अशाच प्रकारे नारळी पौर्णिमाचा सण मोठ्या थाटामाटात पार पाडला जाईल. मुजम्मिल जैतापकर, MJ News, Ratnagiri.